नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की जनसंघर्ष समितीच्या वतीने आझाद मैदानामध्ये भव्य मोर्चा आहे. इथे शेकडोच्या संख्येने लोक मोर्चासाठी आलेले आहात आणि त्याचबरोबर जे शाहूराज माने सर आहेत, यांच्या नेतृत्वाखाली हे जे आंदोलन आहे ते होत आहे. आपण त्यांच्याशीच थेट संवाद साधणार आहोत की एवढ्या शेकडोच्या संख्येने जे लोक आलेले आहेत, काय कारण आहे? सर, काय सांगाल, काय कारण आहे एवढ्या शेकडोच्या संख्येने लोक आलेले आहेत, कुठना कुठना लोक आलेले आहेत, काय सांगाल?
समृद्ध जीवन नावाची एक महेश मोतेवारनं स्थापन केलेली सोसायटी होती. या सोसायटीच्या माध्यमातून अनेक पुणे शहर आणि पुणे शहरातून याची सुरुवात झाली. पुन्हा पुणे शहरामधून पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये याचं जाळं पसरलं. एजंटाच्या माध्यमातून पैसे जमा करायचे. एजंट गावागावात जाऊन लोकांकडून पॉलिसी दाखवून त्या लोकांच्या पॉलिसी जमा करून याच्याकडे द्यायचे, महेश मोतेवारकडे. असा हा बिझनेस होता. हा बिझनेस महाराष्ट्र राज्यात चालता चालता पूर्ण देशातील 22 राज्यामध्ये पसरलेला होता आणि चांगल्या पद्धतीनं याचं कार्य चालू होतं. परंतु आम्हाला फक्त हे कार्य चालू आहे एवढंच माहीत होतं. महेश मोतेवारनी याच्यामध्ये अनियमितता करून सरकारचं टॅक्स बुडवून अनधिकृतपणे व्यवसाय केला आणि त्यामुळे त्याच्यावरती कारवाई झाली. आता त्याच्यावर कारवाई झाली हा त्याचा भाग होता, परंतु आम्ही सरकारचं रजिस्ट्रेशन पाहून त्याच्यामध्ये गुंतवणूक केली होती. कारण सरकारनं रजिस्ट्रेशन त्याचं करून घेत असताना सरकारचा जरा ISI mark त्याला असेल आणि सरकारी रजिस्ट्रेशन असेल, सरकार जर त्याची जबाबदारी घेत असेल तर त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला काय हरकत आहे? कारण 10-10 वर्ष जर अशी सोसायटी चालत असेल आणि त्याच्यामध्ये आम्ही गुंतवणूक केलेली असेल, नंतर तो अपहार केला म्हणून त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि सरकारला असं वाटलं की आता महेश मोतेवार किंवा महेश मोतेवारची ही जी काही सभासद मंडळी आहेत आपलं, हे लोकांचे पैसे देऊ शकत नाहीत आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये MPID कायद्याअंतर्गत आता गुंतवणूकदाराचं हित जोपासलं पाहिजे आणि गुंतवणूकदाराचे पैसे शासनाच्या वतीनं द्यावे म्हणून शासनानं या सर्व मालमत्ता जप्त केल्या. जप्त करून आज जवळजवळ 10 वर्ष झाली. 2018पासून याच्यावरती लिक्विडेटर आहे, याच्यावरती सक्षम प्राधिकारी आहे, तपास अधिकारी आहेत, CIDच्या माध्यमातून तपास होतोय आणि हे सर्व होऊनसुद्धा 10 वर्षापासून आम्ही वंचित आहोत. आमचा व्यवसाय चालत होता ते पण बंद पडला आणि आज आमचे पैसे पण फसून बसले. आज आमचे संसार उघड्यावरती आलेला आहे आणि आमच्या जमिनी विक्री करून आम्हाला पैसे द्यायचे आहेत, तर सरकारच्या माध्यमातून ह्या सगळ्या विक्री होत नाहीत. आम्ही म्हणून त्यासाठी वेळोवेळी आंदोलनं केली, मोर्चे काढली आणि त्याचाच भाग म्हणून आज आझाद मैदानामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असताना आम्हाला काही अर्थसंकल्पामध्ये एक वेगळी तरतूद करा अशी आमची मागणी नाही.
तर आमच्या आहेत त्या जमिनी तुम्ही ताब्यात घेतलाय, त्या जमिनी विक्री करा आणि आमचे पैसे परत द्या, ही आमची मागणी आहे. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, जे गृहमंत्रीसुद्धा आहेत राज्याचे, त्यांना आम्ही विनंती करण्यासाठी आज इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आम्ही जमलो आहोत. त्यांनी आमच्या या सर्व आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडून आहे. जर न्याय नाही मिळाला तर पुढे काय करायचं ते आम्ही समितीच्या वतीनं ठरवू आणि पुढे आंदोलन करून आम्ही आमचा हक्क मिळवून घेण्यासाठी समर्थ आहोत.
ज्याप्रमाणे आपण म्हणतायत, एकूण किती रक्कम होती, ज्या रक्कम गुंतवली होती एवढ्या लोकांनी, एकूण किती रक्कम होती आणि गुंतवणूक करणारे एकूण किती संख्या होती गुंतवणूकदारांचे?
जवळजवळ 4700 करोड रुपये आमच्या मते आहेत आणि 22 लाख लोक याच्यामध्ये गुंतलेले आहेत. परंतु लिक्विडेटरच्या अधिकृत आकड्यानुसार 3750 करोड रुपये आमच्या गुंतवणूकदाराचे देणं आहे असं शासनाचा आकडा आहे. तर त्या पद्धतीनं 3750 तर 3750 तुमच्याकडे सगळा डेटा आहे आमचा. राज्यामध्ये कुठे कुठे त्याचे सेंटर होते, 19 राज्यामध्ये जिथे जिथे सेंटर होते त्या सगळ्याचा डेटा लिक्विडेटरने कलेक्ट केलेला आहे. तर त्या पद्धतीनं आमच्या सर्वांचे पैसे परत द्यावं ही आमची एक प्रांजळ भावना सरकारकडे आहे.
बरं, या संदर्भात कोणाशी बोलणं झालं का, कुठल्या मंत्र्यांची किंवा कोणी आश्वासन दिलं का, आणि किती काळ झाला की ही आपण लढाई लढत आहात साधारण?
आम्ही जवळजवळ 10 महिने झाले ही लढाई लढतोय आणि ही लढाई लढत असताना केंद्रीय सहकार राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सुद्धा आम्ही 3 ते 4 वेळेस गेलोय. त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासित केलं होतं की याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने मी पाठपुरावा करतो आणि तुमचे पैसे मिळवून देतो असं त्यांनीही बोललं होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते त्यावेळेससुद्धा आम्ही त्यांच्याकडेही गेलो होतो. त्यांनीही पाठपुरावा करून मी तुम्हाला न्याय मिळवून देतो असं बोलले होते, पण अद्याप आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि आता सध्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्याच काळामध्ये या केसेस झाल्या होत्या, त्यांनी दखल देऊन आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा बाळगून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
ताई, महिलांची संख्या सगळ्यात जास्त आहे आणि महिला पण ह्याच्यामध्ये गुंतवणुकीमध्ये सहभागी होते का, काय सांगाल?
हो, महिला ही जास्तीत जास्त पुरुषांपेक्षा महिला जास्त गुंतवणूक करत होत्या आणि महिलांनी ज्या ज्या प्रकारे पैसा गोळा केला की जे शेतमजूर कष्टकरी ज्या महिला मंजुरी करून पैसे भरत होत्या त्या महिलांचे, ज्या महिलांचे नवरे दारू पेत होते त्यांचे संसार आज उघड्यावर आलेत, कारण त्या पैसे नवऱ्याच्या परस्पर मुकाट्या भरत होत्या आणि आज त्या नवऱ्यांना माहीत झालं तर त्या नवऱ्यांनी आज त्या बायकांना घराच्या बाहेर काढले, जा जिथे पैसे भरलेस त्यांच्या घरातून घेऊन ये. पण आज आम्ही कुठून देणार त्यांना पैसे, जसं आम्ही त्यांच्याकडून घेतले आणि इकडं भरले, ह्याच्या घशात घासले. तर आम्हाला एवढीच विनंती आहे आमची की तळतळीची की जे आम्ही तुमच्याकडे पैसे भरलेत ते पैसे आम्हाला लवकरात लवकर मिळवून द्यावे, एवढीच माझी मागणी आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की आझाद मैदानामध्ये शेकडोच्या संख्येने महिला म्हणा पुरुष म्हणा इथे आंदोलनासाठी आलेले आहेत. कारण हेच की यांचे जे गुंतवणूक केलेले जे पैसे आहेत ते त्यांचे एकातर्फी डुबले असंच समजायला लागेल. पण ज्यांची संसार उघड्यावर आलेत त्याच्यानंतर या महिलांनी काय करावं? अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.